नमस्कार. भारतासमवेत देशभरातील अनेक भागात भीषण गरमी अनुभवायला मिळत आहे. दिवसा घराबाहेर पडणंही कठीण झालंय. हीट वेव्ह असल्याकारणानं लोक अक्षरशः हजारी पडत आहेत. उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, राजस्थान समवेत सगळ्याच राज्यांमध्ये भीषण गरमीचा तडाखा नागरिकांना सहन करावा लागतोय. अशातच आता आणखी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. 9 ते 16 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे, अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. सध्या अंदमान निकोबारमध्ये मान्सूनची एंट्री झाली आहे. 31 मे पर्यंत हा मान्सून केरळमध्ये दाखल होईल, अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. यावर्षी केरळमधील मान्सूनचे आगमन हे तारखेपूर्वीच म्हणजेच 1 जून अगोदरच होईल, अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. परंतु यामध्ये 4 दिवस कमी जास्त होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार 28 मे ते 3 जून दरम्यान कधीही मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या माहितीनुसार 9 ते 16 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये मान्सूनचे आगमन होईल. तर कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य प्रदेशमध्ये 22 आणि 23 मे तसेच छत्तीसगडमध्ये 22 ते 26 मेला मुसळधार पावसाचा अलर्टही जारी करण्यात आला आहे. तसेच काही ठिकाणी तुफानी पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बिहार, झारखंडमध्येही पुढच्या 7 दिवसात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला आहे. नवीन अपडेटसाठी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.